गडचिरोलीमध्ये नक्षलवाद्यांचं झालेलं एन्काउंटर आणि अमरावतीमध्ये उसळलेल्या हिंसाचारानंतर Nagpur मध्ये high alert जारी करण्यात आलाय. नक्षलवादी नेता मिलिंद तेलतुंबडेशी संबंधित लोकांची Nagpur मध्ये मोठी संख्या आहे आणि त्यामुळे सुरक्षा यंत्रणांची चिंता अधिक वाढली आहे. संशयितांवर पोलिसांनी वॉच ठेवण्यास आता सुरुवात केली असून Nagpur सह आजूबाजूच्या शहरांमध्ये तगडी सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. अतिरिक्त पोलीस महासंचालक डॉक्टर भूषण कुमार उपाध्याय यांनी सुद्धा शहरातील सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतलाय आणि शहरातील ठिकठिकाणी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. शहराच्या नाक्यांवर पोलिसांकडून वाहनांची कसून तपासणी करण्यात येते आहे. यासह पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशिवाय गुन्हे शाखा आणि विशेष शाखेतील पोलीस सुद्धा सतर्क आहेत.
आणि एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. दोन दिवसामध्ये एकशे पंचवीस एस टी कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. विलनीकरणाच्या मागणीसाठी पुकारलेला संप फोडण्यासाठी एस टी महामंडळानं ही निलंबनाची कारवाई सुरू केलेली आहे. आतापर्यंत राज्यभरातल्या दोन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर जणांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. तर दुसरीकडे कारवाईच्या धास्तीनं कामावर परतणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या आता वाढू लागलेली आहे. राज्यामध्ये एकशे चार गाड्या धावल्याची माहिती महामंडळानं दिली आहे. धावत असलेल्या गाड्यांमध्ये रविवारी साठ पैकी पन्नास मार्गावर शिवशाही, शिवनेरी गाड्याच चालवण्यात आलेल्या आहेत. दरम्यान विलनीकरणाच्या मागणीवर काही कर्मचारी ठाम असून संप सुरूच ठेवलेला आहे. एस टी महामंडळानं दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत तीन हजार नऊशे सत्त्याऐंशी कर्मचारी कामावर रुजू झालेत.
आणखी एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी समोर येते. गुजरातमध्ये ड्रग्ज विरोधी कारवायांना वेग आलेला पाहायला मिळतोय. गुजरातमध्ये पुन्हा एकदा एकशे वीस किलो अंमली पदार्थांचा साठा जप्त करण्यात आलाय. गुजरात एटीएसनं ही कारवाई केली आहे. तर गृहमंत्री हर्ष संघवी यांनी याबाबतची माहिती दिली आहे. या दरम्यान इतका मोठा ड्रग्ज साठा आला कुठून, कुणी मागवला आणि कुठे जाणार होता याबाबत अधिक तपास एटीएस कडून सुरू आहे. तपासाअंती अनेक बडी नावं समोर येणार असल्याची सुद्धा चर्चा आता केली जाते.